सोलापुरात युवा सेनेकडून भर पावसात जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. तर राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रातील राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडी सरकारच्या वतीने रविवारी संपूर्ण महाराष्ट्रात जोडे मारो आंदोलनाची हाक देण्यात आली होती. तर सोलापुरात शहर जिल्हा युवा सेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले यांच्या नेतृत्वाखाली तसेच शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी दुपारी 4 हुतात्मा पुतळा येथे भर पावसात महायुती सरकारच्या विरोधात जोडेमारो आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी या सरकारचं काय खाली डोकं वर पाय, भ्रष्ट आणि मस्तावले सरकार मुर्दाबादाच्या घोषणा देखील परिसरात दणाणून गेल्या आहेत.
आज युवा सेनेकडून सोलापूर जिल्ह्यातर्फे आज हे आंदोलन घेण्यात आलं. मग वारंवार भाजप सरकारमध्ये आणि भाजपच्या नेत्यांनी आज तागायत कोश्यारीपासून ते सगळ्याच नेत्यांनी छत्रपती शिवराय असतील किंवा थोर महापुरुष असतील या महाराष्ट्रातले, यांचा अवमान करण्याचा प्रयत्न आणि अवमान वारंवार करत राहिले. आणि आज नाईलाजानं आज या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत झालेला आहे आणि या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत करून या या शिवद्रोही सरकारने आज दाखवून दिलेलं आहे की आम्ही कशा पद्धतीने महाराष्ट्राचा अंत करू पाहत आहोत. तर या अंत करणाऱ्या सरकारचा येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच अंत करू आणि हे शिवभक्त यांना लोणच्यासाठी पण ठेवणार नाहीत एवढे आम्ही ग्वाही देतो. आणि आत्ताच आमच्याकडनं सांगण्यात आलं आमच्या शहर प्रमुखाकडनं की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मंत्री असतील तर सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरकू देणार नाही. तर हे आम्ही तंतोतंत पालन करू आणि इथून पुढं जर सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठलाही मंत्री आला तर त्याला या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं आम्ही सभा किंवा कुठल्याही पद्धतीचे जनआंदोलन आम्ही घेऊ देणार नाही आणि त्यांना फिरकूही देणार नाही अशी आम्ही ग्वाही देतो आणि त्यांचा आम्ही निषेध मोठ्या प्रमाणात करणार हे आम्ही स्पष्टपणे सांगू इच्छितो.
बंजारा क्रांती सेनेच्या वतीने विमुक्त दिनानिमित्त रॅली काढण्यात आली असून पारंपरिक वाद्य आणि पोशाखाने नागरिकांचे लक्ष वेधले आहे. तर यावेळी बंजारा क्रांती सेना अध्यक्ष गोरखनाथ राठोड म्हणाले होते की बंजारा समाज हा डोंगर दऱ्यामध्ये राहणारा समाज असून या समाजाला अजूनही शासनाकडून पाहिजे त्या सुविधा मिळत नाहीये. या समाजाच्या इतर जाती एकत्र येत नसल्यामुळे हा समाज विमुक्तच राहिलेला आहे असा आरोप देखील यावेळी त्यांच्याकडून करण्यात आलाय.
मी गोरखनाथ राठोड, बंजारा क्रांती सेनेचा सामाजिक कार्यकर्ता असून मी गेल्या 25 वर्षापासून समाजाचं काम करतोय. पण 31 ऑगस्ट विमुक्त दिन जे आमचे ज्या मागच्या शासनाने इंग्रजांनी आम्हाला गुन्हेगार ठरविलं होतं, आम्हाला क्रिमिनल कायद्यामध्ये आम्हाला सगळ्या लोकांना, आम्ही इतके चांगले आहोत, तुम्ही पाहिलं ना कसे आहेत आमचे लोक, तर आम्ही जंगलात राहणार, तर आम्हाला क्रिमिनल कायद्यामधून त्यांनी हे केलं होतं.
इकडं पण बोला.
तर त्याच्यामुळं आम्हाला पंडित जवाहरलाल नेहरूने 1972मध्ये सोलापूरला आम्हाला मुक्त केलं की तुम्ही तसे नाही आहेत. तर तेव्हापासून आम्ही विमुक्त भटक्या दिन हा साजरा करतोय आणि या विमुक्त भटक्या दिनीनिमित्त आम्ही एक सत्कार सोहळा ठेवलेला आहे एकनाथ नाट्य मंदिरमध्ये. का की जे नवनिर्वाचित खासदार निवडून आलेले, आमच्या बंजारा समाजाचं भारतामध्ये कोणी वाली नाही आहे. हे लोक माझ्याकडे येतात पण मी कोणाकडे जाणार आहे? त्यांच्यामुळं या खासदाराला मी तिथं बोललेलं आहे आणि त्यांना तिथं बोलणार आहे. मी काय काय बोलन ते तिथंच बोलन. का आमच्या समाजाच्या व्यथा गाथा, आमची संस्कृती तुम्ही मोदी साहेबाला सांगा आमचा समाज कसा कष्टाळू, इमानदार आणि प्रामाणिक आहे.
इकडं पाहून बोला.
आमच्या मागण्या फार दिवसापासून आहेत. पहिली तर एक मागणी आहे, आम्ही भारत देशामध्ये कुठं STमध्ये आहोत, कुठं SCमध्ये आहोत, कुठं ओपनमध्ये आहोत आणि कुठं VJNTमध्ये आहोत. मला मोदी साहेबाला विनंती करायची, बाबा आमची जात कोणती तरी दाखवा एक, म्हणजे आम्ही सगळे खुश राहू, नाही तर आम्हाला भारताच्या बाहेर काढून आम्ही एक देश बनवून टाकू मग बंजारा समाज. पहिली ती मागणी आमची, STत आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे. आमचे लोक एकत्रित होतात, आम्हाला एवढे एवढे आंदोलन आम्ही लावतोय, पण आमच्या शासनाने कोणती दखल घेतली नाही. दुसरी मागणी अशी आहे की वसंतराव नाईक 12 वर्ष मुख्यमंत्री होते भारताचे, त्यांना भारतरत्न हा पुरस्कार द्यायला पाहिजे.
अरे इकडं पाहून बोल बाबा.
राष्ट्र मागणी आहे माझी, राष्ट्र मागणी आहे. आणि तिसरी मागणी आहे, आमचे दैवत संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करायला पाहिजे. काय म्हणजे का करत नाही शासन, आम्हाला का परेशान करतात? आमच्या समाजाच्या एवढ्या मोठ्या मागण्या आहे. मागं आम्ही SIT मागणी केली, आमची SIT मागणी केली नाही पूर्ण शासनाने, आणि ज्याने मागितलं नाही त्याची SIT मागणी. अरे वा, शासन तेरा खेल, सस्ता दारू महंगा तेल. बहुत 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 बहुत. माझं नाव गोरखनाथ राठोड आहे. मी बंजारा क्रांती सेनेचा अध्यक्ष आहे. सामाजिक I am poor man is district Sambhajinagar आणि तालुका पैठण.
जालना शहरातील MS Jain English school वाचवण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघाकडून शहरात भव्य रॅली काढण्यात आली आहे. तर जालना शहरात MS Jain English school वाचवण्यासाठी आणि MS जयंतीच्या वरिष्ठांनी शाळा बंद करण्याचा जो निर्णय घेतला आहे, या निर्णयाच्या विरोधात मराठवाडा शिक्षक संघाकडून शाळा बचाव शांतता रॅली काढण्यात आली आहे. ही रॅली MS Jain school शाळेच्या गेट पासून सुभाष चौक, महावीर चौक, मामा चौक, वीर सावरकर चौक, सुभाष रोड, फुलबाजार, कादराबाद, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या परिसरात शाळेसंदर्भात शांततामय वातावरणामध्ये जनजागृती करत शाळा वाचवण्याचे घोषणा देत काढण्यात आली आहे.
मोर्चा काढण्यात येत आहे आपल्याकडून, काय मागणी आपल्या?
आज जालना शहरात खऱ्या अर्थाने एक लौकिक प्राप्त केलेल्या शाळेच्या व्यवस्थापनाने, MS Jain शाळेच्या व्यवस्थापनाने शाळा बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो खऱ्या अर्थाने येणाऱ्या अनेक पिढ्यावर दूरगामी परिणाम करणारा निर्णय आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेली शाळा, शिक्षकाच्या त्यागशील भावनेतून चाललेली शाळा आणि ज्या शाळेचे 1973 पासून आज रोजीपर्यंत जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी यशस्वीपणे आपली छाप सोडत आहेत अशी शाळा बंद करण्याचा निर्णय हा खऱ्या अर्थाने राष्ट्र विकासासाठी बाधा ठरणारी गोष्ट आहे असं आमचं ठाम मत झालेलं आहे. म्हणून इतक्या भर पावसात सुद्धा शिक्षक बांधव, पालक बांधव मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये, शिक्षण बचाव रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि शिक्षण वाचवण्याच्या लढाईमध्ये हिरिरीने पुढाकार घेत आहेत.
उपडले आमेर उपडले.
ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या निमित्ताने व्यवस्थापनाला, शासनाला आम्हाला सांगायचं आहे की शिक्षणासारख्या अतिशय पवित्र क्षेत्रात अशा पद्धतीची धुडगूस घालण्याचा आपण जर प्रयत्न करत असाल तर या राज्यातला शिक्षक, या राज्यातला पालक, या राज्यातला सामान्य नागरिक आपल्याला कदापि माफ करणार नाही. म्हणून ही शिक्षण बचाव रॅली आयोजित करण्यात आलेली आहे.
सर,
काय मागणी, काय
धन्यवाद.
याचे नेम कारण काय बंद करण्याचे?
मागणी काय?
आजची एकमेव मागणी आहे, मागणी म्हणण्यापेक्षा आव्हान आहे की शाळा कुठल्याही पातळीवर बंद करू नये. शाळा बंद करणं आणि धंदा करणं या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. शाळा हे अतिशय पवित्र क्षेत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुलेंनी, सावित्रीमाई फुलेंनी आज आम्हाला शिक्षणाचं जे हत्यार दिलेलं आहे त्यामुळे ही आजची पिढी उभा आहे. त्यामुळे आमचं नम्र निवेदन आहे, मराठवाडा शिक्षक संघाच्या माध्यमातून आमचं सांगणं आहे की शाळा बंद करण्याच्या आपण भानगडीत पडू नये. सामंजस्याने, साकल्याने विचार करून शिक्षकांच्या न्याय्य मागण्या, शिक्षकांच्या अडीअडचणी कशा पद्धतीने सोडवता येतील या दृष्टीने प्रयत्न करावा. कारण मागील 1973 पासून आज रोजीपर्यंत ही शाळा मोठ्या चांगल्या पद्धतीने सुरू आहे. या शाळेत ट्युशन फीस अगदी पहिल्या वर्गासाठी 25,000, दहाव्या वर्गासाठी 27,000 इतक्या मोठ्या प्रमाणात फीस घेतल्या जाते. साधारणपणे 1700 विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतायत. साधारणपणे 45 ते 47 शिक्षक बांधव या ठिकाणी काम करत आहेत. शिक्षकेतर कर्मचारी बांधव काम करत आहेत. यांच्या ताटात माती कालवण्याचं काम व्यवस्थापनाने करू नये हे मराठवाडा शिक्षक संघाचं या निमित्तानं त्यांना निक्षूनपणे सांगणं आहे.
सर, नेमकं कारण काय?
शाळा बंद करण्याचं कारण काय? कारण काय सर?
शाळा बंद करण्याचं कारण आता त्यांचे वेगवेगळे ही व्यावसायिक लोक आहेत. व्यावसायिक लोक असल्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये धंदा पाहतात.
आता ही धंदेवाईक नजर असल्यामुळे त्यांना कदाचित या जागेमध्ये व्यवसाय दिसत असावा अशी एक आम्हाला शंका येऊ लागलेली आहे. त्यामुळे आमचं पुन्हा पुन्हा नम्रपणे एकच मागणं आहे की शाळा वगैरे बंद करण्याच्या भानगडीत त्यांनी पडू नये. सामंजस्यानं साकल्यानं विचार करून या शिक्षकांना न्याय द्यावा, शिक्षकांच्या अडीअडचणी सोडवाव्या, शिक्षकांना जगण्याला सन्मानजन्य जगता येईल इतकं वेतन द्यावं, इतकंच मागणं आहे. आणि हे माफक अपेक्षा आहेत, या काही गैर अपेक्षा नाहीत असं मराठवाडा शिक्षक संघाचं मत आहे.
काय नाव आपले?
काय नाव सर आपलं?
मी प्राध्यापक डॉक्टर मारुती तेगमपुरे.
पद काय सर?